नंतर त्यांनी पाहिलं आपलं नियोजन, लोकांचा सहभाग, हे सगळं पाहिल्यानंतर त्यांना सुद्धा वाटलं की आपल्याला असा सहकारी जर भेटला तर आपल्याला निश्चित त्याचा फायदा होईल, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आवाहन केलं.
परंतु भविष्यामध्ये काय निलेश लंके हे राष्ट्रवादी जाणार आहात का शरद पवारांच्या, असं काय ठरलंय का तुमचं?
हा नाही, अजून काहीच ठरलेलं नाही. तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलं, राजकारण क्षणाला बदलत असतं, मिनिटाला बदलत असतं. राजकारणाचं लय पुढल्या गोष्टींची आता चर्चा करण्यात तथ्य नसतं, अर्थ नसतो. घडामोडी कशा बदलतात माहीत नाही का? आता आपण तुम्ही सगळे साक्षीदार आहेत त्या गोष्टीचे. माझ्यापेक्षा तुम्ही अनुभवी माणसं आहे. राजकारण माहीत नसतं आता काय होणार आहे, तर थोड्या वेळाने वेगळं चित्र दिसत असतं मीडियासमोर.
पण तुम्ही लोकसभा निवडणूक लढवणार आहात का यावर्षीची?
राजकारण नाही, लोकसभा निवडणूक लढवण्याबाबत मी सुद्धा लोकसभा निवडणुकीच्या त्या लोकसभा मतदारसंघामध्ये संपर्क वाढवलेला आहे. म्हणजे माझ्या सहकारी मित्रांची सुद्धा इच्छा आहे, पण अजून त्या पद्धतीने मी काही निर्णय घेतलेला नाही कुठला.
अ, तुम्ही मागच्या दीड वर्षापासून लोकसभेच्या याच्यासाठी तयारी करताय, त्यातच अमोल कोल्हे यांचं नाटक आपण हे केलं. आपण एक प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून सुद्धा भाजपच्या याच्यात सगळी चर्चा आहे. तुम्ही काल अजितदादांच्या मिटिंगला सुद्धा उपस्थित नव्हता. या सगळ्या याच्यावर काय नेमका अर्थ काढायचा आणि कशा स्वरूपाचं हे असणार आहे?
नाही, मला मी एक असा कार्यकर्ता आहे की मला एक लोकसंपर्क वाढवण्याचा मला छंद आहे आणि मित्रपरिवार जपण्याचा छंद आहे. आणि त्या निमित्ताने माझ्या जिल्ह्यात बऱ्याच कार्यक्रमाला यायला त्याला भेट होत असते. याचा अर्थ असं काही होऊ शकत नाही ना की मला निवडणूक लढवायची. मी आता काही जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा काही कार्यक्रमाला जात असतो, याचा अर्थ मला काही तिकडे निवडणूक लढवायची का? तो एक माणसाला एक छंद असतो माणसं जपण्याचा.
मग निवडणूक लढवणार ह्या चर्चेला तुम्ही पूर्ण विराम देताय का आता?
काय असतं, तुम्हाला मी मगाशी पण सांगितलं, आत्ता पण सांगतो, राजकारण कधी कुठल्या वळणावर जाईल सांगता येत नसतं. राजकारण कधी कुठलं टर्म करेन सांगता येत नसतं. त्यामुळं राजकारणावर काही गोष्टी घडण्याच्या आधी बोलणं पण योग्य नाही वाटत मला. अजून ते लय पुलाखालून पाणी जायचं.
महायुतीमध्ये ही जागा आता भाजपच्या याला आहे सध्या तरी. तुम्ही मागणी करताय का दादाकडे की ही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे घ्यायला पाहिजे?
महायुती जागा वाटप हा वरिष्ठ स्तरावरला विषय आहे. मी पक्षातला एक शेवटचा घटक म्हणून काम करतो, त्यामुळे शेवटच्या घटकाने इतक्या उच्चस्तरीय विषयावर चर्चा न केलेली बरी.
कारण ही नगर नगर दक्षिणची जागा जी आहे तर ती शरद पवारांकडे आहे.
आपण नेहमी म्हणता
अजित पवारांनी त्यावर दावा केलेला नाही, म्हणून जास्त या चर्चेला हे मिळत आहे की तुम्ही देखील लोकसभा निवडणूक लढवणार आहात.
आणि ते प्रत्येकाला अंदाज वर्तवला जातो.
आपण नेहमी म्हणता वरिष्ठ निर्णय घेतील, तो मी मान्य करेल, सामान्य कार्यकर्ता आहे. कोणत्या वरिष्ठांनी आपल्याला संपर्क केलाय का आतापर्यंत? शरद पवार असेल किंवा अजितदादा असतील, आतापर्यंत कोणी संपर्क केला का?
प्रत्येक पक्षाचा वरिष्ठ नेता हा आपापल्या कार्यकर्त्याच्या नेहमी संपर्कात राहत असतो. त्याच्या व्यक्तिगत कामाच्या आगा निमित्ताने म्हणा, काही व्यक्तिगत, आता मा माझा काल वाढदिवस होता, वाढदिवसाच्या निमित्ताने मला सुद्धा दादांचा काल सकाळी फोन आला ना. वरिष्ठ नेता हा कार्यकर्त्यांच्या संपर्कात राहत असतोच ना.
राजकारणात कधीही काही होऊ शकतं आणि अ, इथले भाजपाचे जे नेते आहेत राम शिंदे आणि तुमचे संबंध सर्वश्रुत आहेत मैत्रीचे, असं काय होऊ शकतं का की भाजप दक्षिणेची जागा ऐनवेळी तुम्हाला मिळू शकते किंवा असं काय संपर्कात आहेत का?
नाही, आता काय असतं, पक्षीय नेते मंडळी हे आपल्या आपलं जेवढं वय आहे त्यापेक्षा त्यांचा अनुभव जास्त आहे. त्यामुळे त्यांचे कुठला निर्णय कुठल्या वेळेस काय होऊ शकतो हे काय आपण आता काय सांगू शकतो.
अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे की तुम्ही लोकसभा निवडणूक लढावी म्हणून.
वरिष्ठांचा आदेश आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटत असतं की आपला का नेता हा नेहमी मोठा झाला पाहिजे. ते कार्यकर्त्यांची स्वच्छ भावना असते, ते प्रत्येक वेळेस भावना व्यक्त करीतच असतात ना कार्यकर्ता. तुम्ही पाहिलं असेल एखादा ग्रामपंचायत सदस्याचा जर कार्यकर्ता असतात त्याला वाटतं माझा नेता सरपंच झाला पाहिजे. सरपंचाचा कार्यकर्ता एखादा असला त्याला वाटतं माझा नेता पंचायत समिती सदस्य झाला पाहिजे. प्रत्येक कार्यकर्त्यांची स्वच्छ भावना असते, बिचारे ते निर्मळ मनाचे कार्यकर्ते असतात. त्याला वाटत असतं आपला नेता अधिकाधिक मोठा होत राहावा.
पक्षाने जर जबाबदारी दिली तर निवडणूक लढवणार.
आता मी किती वेळा सांगितलं, पक्षाने जबाबदारी दिली तर आपण काय, आपण ते खेळाडू आहे, खेळाडू हा कायम ग्राउंडवर असतो, खेळाडू हा कायम रणांगणात असतो, तो लढायच्या तयारीत नेहमी असतो ना.
तुमचा सकाळी काही काळ फोन not reachable होता.
माझा फोन not reachable म्हणजे तुम्ही पाहिलं असेल, मी आत्ता माझ्या गाडीत गोळ्या बघा, मी आत्ता पण माझ्या मोबाईल पण दे, मी झोपलो होतो गाडीत, आता उगाच.